आपणाला लिंबूच्या संदर्भात माहिती देत आहे. तर ही लिंबू जी आहे ही साई सरबती नावाची जात आहे. राहुरी कृषी विद्यापीठाने ही प्रसारित केलेली जात आहे. ही जात उन्हाचा ताण सहन करते आणि फुलबार चांग सुद्धा ज्याचा जास्त गळत नाही. लिंबूच्या झाडाला जो आजार असतात, जे आजार असतात ते डोपिंग आणि सायट्रस कँकर. तर आपल्या या शेतामध्ये हे तुम्हाला लिंबूचं झाड दिसेल, असं कुठेही ठिपका आढलेलं आढळलेलं दिसणार नाही तुम्हाला. दिसेल तर थोडं किंचित एखादं. तर हा सायट्रस कँकर जो आजार आहे हा महाभयानक आहे आणि या सायट्रस कँकरचा जो रोग या लिंबूला लागतो त्यावेळेस पूर्ण शेंड्यातल्या बुळातल्या सर्व डांगा वाळून जातात आणि परिणामी शेतकऱ्याला बाग तोडून फेकावा लागतो. म्हणून याचे लक्षणं असे असतात की हा जो आजार असते हा रोपवाटिकेतूनच असते आणि या आजाराच्या उपचार म्हणून त्याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी लिंबोडी अर्क किंवा लिंबोडी ढेप याचा वापर सतत करावा आणि हिंदुस्थानचं एक ट्रिप्टोसायक्लिन आणि कार्बोडाझाईम किंवा आपलं कॉपर ऑक्झिक्लोराईड कॉपर ऑक्झिक्लोराईड आणि ट्रिप्टोसायक्लिन घ्यायचं. तर त्यामुळे हा जो विषाणूचा जो व्हायरस आहे हा व्हायरस त्याच्यामुळे नष्ट होते आणि झाडही वाचते आणि जास्तीत जास्त दिवस हे लिंबूचं झाड टिकून राहतं. तुम्हाला एक सायट्रस कँकरचा प्रभावित एक झाड दाखवतो, तुम्हाला वृक्ष दाखवतो. अशा प्रकारची ही प्रतवारीची लिंबू आहेत ही. तर ही लिंबू एकदम सुंदर आणि याचे देठ फार टाईट असतात, कारण की वारा उधाण याला बळी पडत नाही. अशा प्रकारचे जाड आणि रसाळ अशी हे जात आहे. तर तुम्हाला सायट्रस कँकरचा परिणाम असलेलं हे एक झाड आहे. तर याच्यामध्ये ह्या याच्या डांगा वाढलेल्या आहे की आपण साध्या भाषेत डिग्या आजार म्हणतो, अडाणी लोक, आपण गावठी लोक डिग्या असतो की त्याला एक लक्षण असे आढळ दिसतात की याला पहिले अगोदर याच्यावर क्रॅश येतात, व्हायरसचा क्रॅश येतो आणि क्रॅश आल्यानंतर त्याला डिंक यायला लागतो. तर डिंकाचा प्रकार तुम्हाला इथून दिसायला लागेल. हा इथं डिंक आलेला दिसतो, हा छोटासा बारीक दिसतो, इथं हा डिंक आहे. तर अशा प्रकारे तर ह्या याच्या डांगा ताबडतोब कट करून आणि सर्व पाला पालापाचोळा साफ करून याच्यावर आपलं कॉपर ऑक्झिक्लोराईड याची फवारणी करून घ्यावी आणि किमान कमीत कमी दोन ते तीन वेळा ही फवारणी करावी लागते. त्याशिवाय कोणत्याही प्रकारे सायट्रस कँकर नियंत्रणात येत नाही. कधी कधी तुम्हाला आढळून येईल की या लिंबूवरती डाग येतात, लिंबूवरती डाग येतात. तर तुम्हाला कँकरचं लिंबू ओळखायचं असेल तर अशा प्रकारचे हे त्या फळाचे परिणामी आपल्याला बाजार भावही भेटत नाही, व्यापारी याला उचलत नाही. हे कँकरचे हे लक्षण आहेत, सायट्रस कँकरचे हे लक्षण आहेत. तर हे असे आणि आपोआप फळं गळायला लागतात. आणि ही जी पानं आहेत तर या पानावरती पानावरती असे डाग येतात. हे डाग तुम्हाला दिसेल, हे असे डाग येतात, हे पूर्ण असे ठिपके ठिपके डाग येतात. अशा प्रकारचे कॅ कँकर ओळखण्याचे हे हा एक साधा सोपा मार्ग आहे.